नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काल आपण घेऊन आलो होतो सारिका लाईफस्टाईलला पर्स, तर धमाकेदार तेवढ्या होत्या त्या सगळ्याच तुम्ही घेऊन टाकलेल्या आहेत. तर काल मी चारशेवाल्याच पर्स दाखवल्या होत्या आणि त्या सगळ्या संपल्या, पण ज्यांनी अजून चारशे रुपये भरलेले आहेत त्यांना मी आज चारशे मधले वेगळे आयटम दाखवते. जर तुम्हाला हे हवे असतील तर तुम्ही ह्याचं लग हे सांगा, लगेच मला त्या दिलेल्या नंबरवरती मेसेज करा, ताई काल ह्यातला माल संपलाय तर ही चारशेवाली आम्हाला पाठवून दे, म्हणजे मी तुम्हाला पाठवून देईल. आजचा माल सुद्धा आहे, स्क्रीनशॉट काढायला विसरू नका. वरती दिलेल्या नंबरवरतीच फक्त बुकिंग करा, तिथं माझा पे नंबरवर तुम्ही पे करून या नंबरवरती स्क्रीनशॉट टाकला तरीही चालेल. म्हणजे पर्सचं काम वेगळं होतं आणि आपल्या नेहमीच्या ऑफरमध्ये जे चालू आहे ते काम वेगळं होतं. तर चला, खूप खूप thank you की तुम्ही मी जे तुमच्यासाठी घेऊन येते त्याला तुम्ही एवढा रिस्पॉन्स देता, एवढ्या विश्वासानं माझ्याकडे घेता, त्यासाठी खूप खूप thank you. तर चला, आज ब घेऊन आली आहे मी तुम्हाला ही पण चारशेचीच रेंज आहे. काल जो चारशेचा स्टॉक तुम्हाला दाखवला तो स्टॉक आउट झालेला आहे. तसंच्या तसं तुम्हाला पर्स हवा असेल तर तुम्हाला आठ ते दहा दिवस थांबावं लागेल. तर ही पण आहे चारशे रुपयाचीच पर्स. क्वालिटी बघा तुम्ही किती सुंदर आहे. तुम्हाला किती कॅमेरा घेतो मला माहित नाही, पण खूप सुंदर अशी ह्याची सुद्धा क्वालिटी आहे. दोन्ही बेल्ट येणार आहेत तुम्हाला. असा सुद्धा जर तुम्हाला अशी पर्स घ्यायची सवय असेल साडीवर तर तुम्ही अशी पण पर्स घेऊ शकता. याला मोठा सिंग बेल्ट सुद्धा आहे, त्याच्यामुळे ती पण घेऊ शकता. आणि अगदी तुम्हाला वाटलं तर खांद्याला सुद्धा जाऊ शकते, कसंही तुम्ही वापरू शकता. तर हा बघा, ह्याच्यामध्ये हा एक कलर आहे, हा एक कलर आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या. नवीन हा आज हवा असेल तरी किंवा कालचा कालच्यात नको असेल तरी किंवा कसंही तुम्हाला बघा तुमच्या ह्यानं चारशे रुपयेच ह्याची किंमत आहे. तर चटकन बुकिंग करा. कशी आहे ही पर्स, तर क्वालिटी तर तुम्हाला दाखवली मी. ह्याला एक चेन आहे आणि आतमध्ये तुम्हाला हा बेल्ट येणार आहे, जो मी तुम्हाला सिंगचा बेल्ट दाखवला तो. दोन मोठे मोठे पॉकेट ह्याच्यामध्ये येत आहेत. त्यातलं काढलं का ती दाखवते तुम्हाला. तो एक कलर आहे आणि दोन मोठे मोठे पॉकेट ह्याच्यामध्ये येत आहेत आणि इथं एक सिंगल आहे, चेन आहे याला. चेनची क्वालिटी, अस्तरची क्वालिटी एकदम सुंदर आहे. कोणताही विचित्र माल किंवा ह्याचा माल मी कधी विकणार नाही, कारण मला पण बघा माझ्या साडीला मॅचिंग झाली, मलाही आवडत नाही की काही हलकं सालकं वापरणं. त्याच्यामुळे एकदम ब्रँडेड पर्स आहे, तुम्हाला चार पाच वर्ष बघावं लागणार नाही. सिंग हा पण बेल्ट आहे तुम्हाला मोठा, तुम्ही या प्रकारे पण घेऊ शकता. परत तुम्हाला कसं जसे हवी आहे तशी आपण ह्याला स्टाईल करू शकतो, या प्रकारे सुद्धा करू शकतो. तर सुंदर ग्रीन कलर आहे हा, ग्रीन पण नाहीये बघा कसा सुंदर आहे, रामा ग्रीन वगैरे आपण म्हणत असू याला, असा चारशे रुपये किंमत आहे. स्क्रीनशॉट काढा आणि पटकन बुकिंग करा. माझा व्हिडिओ पाहिला पाहिल्या जर बुकिंग केलं तरच तुम्हाला पर्स मिळतील, नाहीतर लगेच संपून जात आहेत. दहा मिनिटं सुद्धा लागत नाही आहेत व्हिडिओ पडल्यावर पर्स संपायला. तर यामध्ये आहे तीन कलर. हा एक कलर आहे, स्क्रीनशॉट काढा. हा हा कुणाला हवा असेल त्यांनी. बिस्किट कलर आहे हा, हा ग्रीन कलर एक आहे त्याच्यामध्ये, आणि हा ग्रे आणि ऑफ व्हाईट, सॉरी ग्रे आणि ऑफ व्हाईट मिक्स असा हा कलर आहे. फार सुंदर पर्स आहे, मला खूप आवडतीये ही पर्स, इतकी सुंदर ही पर्स आहे. तुम्हाला वेस्टर्नवर सुद्धा तुम्ही जरी सिंगल पीस घातला, गाऊन घातला तरी पण तुम्हाला या प्रकारे त्याला कॅरी करता येईल आणि ह्याच्यावर सुद्धा येईल. ऑफिसला, कॉलेजला, कशालाही जा जाण्यासाठी अगदी सुंदर आहे. आपला मोबाईल, आपलं वॅल पाकिट, आपलं हे सगळं ह्याच्यामध्ये मस्तपैकी मेकअप वगैरे आपला जेवढं लागतं आपल्याला सामान तेवढं ह्याच्यामध्ये व्यवस्थित प्र-, प्रकारे बसणार आहे. तर परत एकदा तिन्ही कलर दाखवतीये तुम्हाला मी. हे तीन आणि तीनच पीस आहेत, तर झट्टदिशी उठा आणि पट्टदिशी स्क्रीनशॉट काढा आणि बुकिंग करून टाका. परत एकदा एकदा दाखवते म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट काढायला सोपं पडेल. आणि हा ग्रीन सगळ्याला अशी, अ, हे पण येणार आहे, आतमध्ये असेल तुम्ही काढून लावू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कालचीच ऑफर ह्याच्यावर सुद्धा देणार आहे, प्रत्येकाला देणार आहे मी करन्सी आणि क्लच फ्री. क्लच आणायची राहिले दाखवायला तुम्हाला आज, पण क्लच आणि करन्सी ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला फ्री मिळणार आहे. तर त्याच चारशे रुपयामध्येच अजून दोन आयटम आहेत आपल्याकडे. ही सुद्धा अशीच बॅग आहे, व्हायलेट कलर आहे ह्याचा. बघा तुम्ही जवळनं ह्याला असं फील करू शकता की किती सॉफ्ट आहे क्वालिटी. हे बघा खूप सुंदर आहे. अ, नाही का आपण म्हणतो ह्याला, अ, होडीच्या आकाराची अशी ही पर्स आहे. अ, एक बेल्ट आहे ह्याला, तुम्हाला जर असा कॅरी करायचा असेल तर, आणि वरती असा बेल्ट आहे, तुम्ही कितीही त्याला लॉंग करू शकता, त्याची, अ, साईड पर्स तुम्ही करू शकता. याच्यामध्ये सुद्धा मध्ये एक कप्पा आहे. आतली, आतली अस्तरची क्वालिटी बघा किती छान आहे, की असं नाहीये की तुम्ही, अ, दोन दिवस वापरली आणि फाटून जाणार वगैरे, असलं काही नाहीये. तुम्ही चांगला कंटाळा येऊस्तोवर पर्स वापरू शकता, अशी पर्स आहे. आणि एक मध्ये कप्पा आणि दोन बाजूला दोन कप्पे असंच आहे, बाहेर कुठेही कप्पा नाहीये. दिसायला अतिशय सुंदर, कॅरी करायला सुद्धा सुंदर. तुम्हाला हा एक कलर आहे, ह्याच्यामध्ये दोनच कलर आहेत. तर चट्ट दिशी उठून पट्ट दिशी बुकिंग करून टाकायचा. हा कलरचा स्क्रीनशॉट घ्या. व्हायलेट कलर आहे हा आणि हा बीच कलर आहे. हे बघा, अबोलीमध्ये जो एकदम फेंट कलर येतो तो आहे. सुंदर आहे ही पण, कशी घेता येते. यालाही सुद्धा लॉंग बेल्ट ह्याच्याबरोबर पण येणार आहे. आता आहे किती आहे?
तीन पर्स आहेत याच्यात अजून आपल्याकडं, एक सेकंद, सॉरी, तर हे बघा या अजून आहेत पर्स, चारशेच्याच आहेत. ह्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला मनी रेकी करून करन्सी फ्री मिळणार आहे आणि एक क्लच सुद्धा तुम्हाला माझ्या आवडीचा जो असेल तो फ्री मिळणार आहे. यातली एक करन्सी तुम्हाला मी मनी रेकी करून तुमच्या पर्समध्ये ठेवून देणार आहे. म्हणजे ताईकडनं नुसती पर्स घेतली तरी सुद्धा तुम्हाला त्याच्यात रेकी मिळणार आहे, ऊर्जा मिळणार आहे आणि तुमची पर्स कायम पैशानं भरून राहणार आहे. अशी ही राधा राणीची करन्सी एक तुम्हाला मनी रेकी करून मी ह्याच्यामध्ये देणार आहे. पहिल्या तीनच कलर होते, त्यातच लगेच तुम्ही हे करा. आता ही पर्स आहे दुसरी, हिची पण किंमत आहे चारशे रुपये. दोन्ही बेल्ट तुम्हाला येणार आहेत. तुम्हाला लॉंग बेल्ट हवा असेल, अशी घ्यायची तुम्हाला आवड असेल तर या प्रकारे पण तुम्ही घेऊ शकता. आपण या खांद्यावर पर्स घेत असतो. तर हे बघा या प्रकारे सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर अशी वापरू शकता, नाहीतर छोटा बेल्ट आहे या प्रकारे सुद्धा तुम्ही वापरू शकता. याच्यावरची डिझाईन बघा तुम्ही, खूप सॉफ्ट आहे पण डिझाईन एवढी सुंदर आहे. आणि हा बेल्ट किती सुंदर आहे बघा. हा बेल्ट असा कॅरी करायला, हा नको असेल तर तुम्ही हा वापरू शकता मोठा, पण अतिशय सुंदर आहे. या पर्सला आहेत दोन वेगळे वेगळे कप्पे. हा एक कप्पा येणार आहे बघा, याचा सुद्धा अस्तर एकदम छान आहे. मी हे काढत बसत का नाहीये तर मला तुम एक पाच मिनिटात तर तुम्हाला मला लगेच कुरिअर करावं लागतंय त्याच्यामुळं. तर ह्याच्यामध्ये दोन कप्पे आहेत. तुमचा मोबाईल, तुमचं पाकिट, तुमचा मेकअप मस्तपैकी ह्याच्यामध्ये बसणार आहे. आणि कुठेही न्यायला एवढी सुंदर पर्स बघा, नाही तर ताई ठेवून घेईल. कुणाला हवी असेल तर चट्ट दिशी चारशे रुपये किंमत आहे. याबरोबर मिळणार आहे तुम्हाला राधा राणीची करन्सी मनी रेकी करून फ्री. आणि दुसरी गोष्ट मिळणार आहे एक छोटासा क्लच ह्याच्याबरोबर फ्री. चारशे रुपये फक्त किंमत आहे. तर पटदिशी बुक करा. तीन कलर ह्याच्यामध्ये आहेत. हा एक कलर ह्याच्यामध्ये आहे ब्राऊन, हा एक कलर आहे ह्याच्यामध्ये ऑफ व्हाईट आणि माझ्या आवडीचा एक कलर आहे ह्याच्यामध्ये ब्लॅक. तर हे तीनच आहे. पटकन स्क्रीनशॉट काढा, बेल्ट व्यवस्थित येईल असा स्क्रीनशॉट काढा म्हणजे लक्षात येईल. चारशे रुपये फक्त किंमत आहे. वरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करायचं आहे. माझा पे नंबर ज्यांना माहिती आहे त्यांनी जाऊन डायरेक्ट चारशे रुपये पे करायचे आणि स्क्रीनशॉट वरती दिलेल्या नंबरवरती पर्सचा आणि तुमच्या पे केलेल्याचा टाकायचा आहे. चारशे रुपये जरी किंमत असली तरी सुद्धा शिपिंग तुम्हाला फ्री आहे. पर्सचं शिपिंग फ्री आहे तुम्हाला. तर काढा स्क्रीनशॉट. हा कलर आहे ब्राऊन, अतिशय सुंदर कलर दिसतोय हा. तर कशावर ही सुद्धा पर्स तुम्ही कशावरही वापरू शकणार आहे आणि मॅचिंग म्हणून सुद्धा वापरू शकणार आहे. बघा तुम्हाला ही पर्स मी या साडीवर घेतली तरीही छान दिसणार आहे, म्हणजे कुठलाही ड्रेस असो काही असो ही पर्स छान दिसेल. चारशे रुपये किंमत आहे. स्क्रीनशॉट काढा आणि वरती दिलेल्या नंबरवरती लगेच पाठवा, नाहीतर पर्स मिळणार नाही, कालच्यासारखं होईल. याला सुद्धा लॉंग बेल्ट सुद्धा येतो, हा शॉर्ट बेल्ट सुद्धा येतो, सेम आहे, दोन पॉकेट आतमध्ये आहे. पुढं सुंदर अशी डिझाईन आहे. या पर्सचं वैशिष्ट्यच हे आहे की डिझाईन अतिशय सुंदर आहे की मनच आपलं तिथं जातं. वर लोगो आहे इथं, त्यामुळे आपल्याला ब्रँडचं वापरल्याचा पण एक आनंद मिळतो. हा कलर आहे आणि तिसरा कलर आहे तो हा. तिन्हीचे स्क्रीनशॉट तुमचे काढून झाले असतील. तिन्हीची किंमत चारशे रुपये आहे. तीनच पीस आहे, ज्याला जी हवी आहे ती चटकन बुक करा. आता राहिल्यात आपल्याकडे चारशे मधल्या फक्त आणि फक्त दोन पर्स. तर बघा ह्याला हात लावणं म्हणजे एखाद्या मऊ मऊ मांजराला हात लावण्यासारखं आहे, इतकी सुंदर क्वालिटी ह्याची आहे. लेदर हे नाही आहे, मी तुम्हाला आधीच सांगते की मी लेदरच्या पर्स कधीही विकणार नाहीये. लेदरच्या अलीकडचं जे कुठलं हे भेटेल ते मी कायमस्वरूपी हे करेल. तर लेदरला एवढे पैसे घालवण्यापेक्षा जर सेमीमध्ये आपलं काम भागत असेल तर मस्तपैकी चारशे रुपयात ऐश करायला काहीच हरकत नाहीये. तर ही सुंदर अशी पर्स ही सुद्धा मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त चारशे रुपयाला. इथं ह्याला अशी सिस्टीम आहे, आपल्याला कडी कुलूप उघडल्यासारखी. हे बघा किती छान वाटतं असं. आणि अशी सिस्टीम आहे हे उघडायची. दोन्ही प्रकारचे बेल्ट तुम्हाला यात सुद्धा मिळणार आहे. मोठा बेल्ट सुद्धा येणार आहे आणि छोटा बेल्ट सुद्धा येणार आहे. पण या पर्सला आहे एकच कप्पा आणि एक हिडन पॉकेट, म्हणजे एकच कप्पा आहे, मोठी एकच आहे, पण ह्याला हिडन पॉकेट दिलेलं आहे इथं. त्याच्यामुळे काय असेल तर त्यात ठेवू शकता, नाहीतर नुसती अशी कॅरी करायला खूप सुंदर आहे. कितीही पर्स आपल्याकडे असल्या तर बघा आता ही सुद्धा माझ्या सा-, साडीला मॅच होत आहे. तर इथं कडी कुलूप सारखं ह्याला आहे. बघा स्क्रीनशॉट काढा. ह्याच्यात दोनच कलर आहेत, हा एक कलर आहे आणि हा एक कलर आहे. सेम पॅटर्न आहे दोन्ही पण, फक्त कलर वेगळे आहेत. तर हा ठेवते. हा बघा कलर, स्क्रीनशॉट घ्या पटदिशी. आणि चारशे रुपये किंमत आहे. ह्याच्याबरोबर क्लच आणि राधाराणीची करन्सी तुम्हाला मनी रेकी करून फ्री मिळेल, त्यामुळं पैशानं पर्स कायम भरलेली राहील हे लक्षात घ्या. तर हा एक आहे आणि हा एक आहे. या दोन्हीतली जी कुठली पाहिजे असेल ती चारशे रुपयात तुम्हाला मिळून जाईल. आता जर कुणाला तुम्हाला थोड्याशा हेवीमध्ये किंवा पार्टी वेअर लग्नाला जायचंय कुणाच्या, मग थोडीशी शायनिंग मारायला आपल्याला आवडतच असते, अशासाठी जर तुम्हाला हवी असेल पर्स तर आता तशा पर्स आपण बघूया की थोड्याशा, अ, रेंजला जास्त आहेत आणि, अ, तशाच आहेत त्या, दिसायलाही क्यूट आहेत आणि थोडी रेंज पण ह्याची जास्त आहे.
ह्याला पण बेल्ट येतोय आपल्याला, लहान बेल्ट येत नाहीये आपल्याला. हा कसाही मोठा करायचा असेल, आपल्याला अशी घ्यायची असेल, आपल्याला साईड घ्यायची असेल, कशी असेल तरी घेऊ शकता. आता ह्याचं सुद्धा अस्तर क्वालिटी फक्त तुम्ही बघा किती सुंदर अस्तर क्वालिटी आहे. नाहीतर तुम्ही जर बाहेर कुठं या किमतीत पर्स घेतल्या तर मात्र तुम्हाला हे मिळेल. ही सुद्धा एकदम स्मूथ आहे पर्स, सुंदर आहे. आणि ह्याला आतमध्ये आहे, इथं पण एक पॉकेट आहे, आतमध्ये एकच कप्पा आहे ह्याला आणि इथं हिडन पॉकेट आहे. हिडन पॉकेट हे बघा छोटंसं इथं आहे, पण कप्पा मात्र एकच आहे. ठेवायची पद्धत ह्याची छान आहे की आपल्याला आपल्याकडनं काहीतरी हरवतं वगैरे तर असं काही न होता ह्याला वर्ण असलं ना काय की पर्समधनं पर्स खाली पडली तरी सुद्धा आपलं काही सामान पडत नाही. तर हा एक कलर ह्याच्यामध्ये आहे. ह्याची किंमत आहे किती किंमत ह्याची? सॉरी, तर ह्याची एम आर पी आहे साडे नऊशे रुपये. तर कितीला द्यायची ही तुम्हाला पर्स ते बघा, फक्त आणि फक्त दोनच आहेत. साडे नऊशे रुपये ह्याची किंमत आहे. साडे नऊशे मी घेणार नाहीये. तर या दोन पर्स या क्वालिटी मधल्या आहेत. ह्याला ह्याला तसं नाहीये पॉकेट हे ओपन करायला, याला ओपन करायला वेगळं आहे. ही कुलूप चावीची एकच आहे आणि ही आहे ही असं नुसतं ओपन करायला एक पॉकेट आते, एक हिडन पॉकेट आते, एक मोबाईल पॉकेट इथं आहे आपल्याला, एवढी येणार आहे. याची किंमत आहे एम आर पी साडे नऊशे रुपये, पण आपल्याला ही साडे नऊशेला नाही बसून ही बसणार आहे आपल्याला फक्त आणि फक्त सातशे रुपयाला. तर ज्यांना या हव्या आहेत त्यांनी पटदिशी स्क्रीनशॉट घ्या की ताई ही हवी आहे. सातशे रुपये ह्याची किंमत आहे आणि ही एक कलर आहे आपल्याकडं आणि हा एक कलर आहे. ह्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला करन्सी राधाराणीची फ्री मिळणार आहे. या करन्सीवर करणार आहे मी मनी रेकी, त्याच्यामुळे तुमची पर्समध्ये ही नोट ताई स्वतः घालणार आहे, त्यामुळं तुमच्याकडं पैशाची कमतरता येणार नाही. पर्स सदानकदा भरलेली राहील. खालनं सुद्धा स्टँड आहे असं त्याला ठेवाल, तिथं ऑफिसच्या आपल्या टेबलावर जरी ठेवली तरी अशीच उभी राहील, पडणार बिडणार काहीही नाही. तर चला, या दोन पर्स होत्या ऑफिससाठीच्या म्हणून खास, दोन्ही कलर ऑफिसला जाण्यासाठी अगदी सुंदर आहेत आणि किंमतही एवढी कमी आहे. तर झट्ट दिशी उठा आणि पट्ट दिशी बुकिंग करून टाका. तर चला आता कुठं पार्टीला जायचंय, लग्नाला जायचंय, अजून कुठं जायचंय, तर एक अशा लक्झरी आयटम आपल्याजवळ हवा किंवा नुसती पर्स, जर आपला ड्रेस फार सुंदर असेल आणि पर्स त्याच्यावर मॅच होत नसेल तर कुठंही आपण बाहेर फिरायला जाऊ, पार्टीला जाऊ, अगर लग्नाला जाऊ, त्याच्यावर आपलं साडी संपूर्ण फिकी पडते. जर आपण दहा हजाराची साडी नेसली आणि त्याच्यावर जर आपली पर्सची चॉईस चांगली नसेल तर काहीही उपयोग होत नाही. तर हे बघा, ही पर्स आहे आता आपल्याकडं. किंमत सांगते मी तुम्हाला, पण कलर बघा, सिल्वर सिल्वर कलर आहे हा आणि चकचकीपणा ह्याला असणारच, कारण आपण पार्टीवेअरच ही वापरणार आहे म्हणून. त्याचबरोबर ह्याला दोन्ही बेल्ट येणार आहेत तुम्हाला, मोठा पण येईल लहान पण येईल. पॉकेट इथं दोन येत आहेत, अस्तर क्वालिटी एकदम छान आहे. इथं एक पॉकेट येतं, इथे येत आहे आणि मध्ये हे चेनचं येत आहे तुम्हाला, की तुम्हाला मध्ये काही ठेवायचं असेल तर ते ठेवू शकता. आणि बाहेर एक पॉकेट आहे, आतमध्ये हिडन पॉकेट नाहीये, तर बाहेर कॉइन पॉकेट इथं तुम्हाला आहे. तर पर्स अतिशय सुंदर आहे, कंपनीचा लोगो आहे. तुम्ही चार ह्याच्यात तुम्हाला पटदिशी पर्समुळे ओळखलं जाणार किंवा तुमच्यापाशी लगेच विचारायला येणार की पार्टीवेअर पर्स अशी ही तू कुठून घेतली आहे, आणि आपल्याला तेच हवं असतं की आपलं कौतुक कोण करेल. तर या पर्स बरोबर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे राधाराणीची करन्सी आणि एक क्लच फ्री. तर ह्याची किंमत आहे नऊशे रुपये. आत्ता आपल्याकडच्या सगळ्यात महाग पर्स म्हणजे नऊशे रुपये हाच आहे. जर तुम्हाला आणखीन ब्रँडेड पर्स पुढं पुढं हवे असतील तर त्याही आपण ठेवणार आहोत. तर ह्याची किंमत आहे फक्त नऊशे रुपये. तर चला झटदिशी उठा, पटदिशी करा बुकिंग. ह्याच्यातले कलर तुम्हाला दाखवते. हा गोल्डन मध्ये आहे, थोडासा कॅमेरा घेत नाहीये हा गोल्डन कलर, पण हा गोल्डन आहे. हा सिल्वर आहे आणि हा अगदी बेबी पिंक किंवा व्हायलेट म्हटलात तरी चालेल अशामध्ये आहे. लांबूनही बघा कलर, हा इथनं बरं व्यवस्थित कलर दिसतोय तो कुठला कलर आहे, सेम सगळं तसंच आहे. मोठा बेल्ट आहे, मागं पॉकेट आहे, सगळ्या प्रकारे आपण ह्याला घेऊ शकतो मस्तपैकी. तर बघा आता ह्याची किंमत आहे नऊशे रुपये. स्क्रीनशॉट काढून घ्या. या बेल्टचा जो कलर बरोबर कॅमेऱ्यामध्ये दिसतोय ना तोच हा कलर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पटकन कळेल की कुठली पर्स आपल्याला घ्यायची आहे. पर्स संपलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आता पुढच्या आठवड्यातच तुम्हाला पर्स मिळतील परत. तर ज्यांना आज घ्यायच्या आहेत, कालच्या बुकिंगमधल्या सुद्धा चारशेवाल्या दाखवल्या तुम्हाला, त्यातही तुम्ही ते ॲड करू शकता. तर ही नऊशेवाली पर्स बघा, स्क्रीनशॉट काढून झाला असेल तुमचा. ही दुसरी, हा ग्रे कलर किंवा सिल्वर आहे, हा सिल्वरच आहे. तर मला नीट स्क्रीनशॉट पाठवा म्हणजे माझ्या लक्षात येईल. हा आहे गोल्डन.
तर छोट मोठ्या पर्स सगळ्या संपलेल्या आहेत. जितक्या लवकर बुकिंग करता येईल तुम्हाला तेवढ्या लवकर करा. आणि जर त्याच्यावर जर बुकिंग तुमचं झालं आणि पर्स संपल्या तर प्री बुकिंग राहील की तुमचे पैसे माझ्याकडे राहतील, पण आठ दिवसानं माल आल्यावर तुम्हाला मी पुन्हा त्या पर्स देईन. तर तुम्हाला या सगळ्या पर्स कशा वाटल्या, बुकिंग कसं करायचं आहे परत सांगते. वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा, स्क्रीनशॉट पाठवायचा, पे नंबर माहीत असेल तर पे करायचे आणि स्क्रीनशॉट या नंबरवरती पाठवायचा जो नंबरवरती दिला आहे तिथं. म्हणजे त्याच्या त्या दिवशी तुमच्या पर्स लगेच दुसऱ्या दिवशी इथनं कुरिअर होऊन तुमच्यापाशी लवकरात लवकर पोहोचतील. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया उद्या सुद्धा धमाका आहे लिपस्टिकचा आणि आपल्या छोटे पॉकेट असतात त्यांचा. तर बघूया कसा कसा वेळ होईल तसं तसं मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि आजही ह्या सगळ्या धमाकेदार ऑफरमध्ये चटकन पर्स सगळ्यांनी घेऊन टाका. आणि व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बरोबर.